तेरे नखरे हैं कमाल, तेरे नखरे हैं कमाल, उम्र है सोलह साल. हे पोरी जरा हळू हळू हळू.
जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिलेलाच आहे. प्रिव्ह्यू कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जे कोण नवीन आला असेल तर अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण एकदम खास आणि इंटरेस्टिंग बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपल्याला बनवायला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. एक म्हणजे आपलं कॅपकट ॲप्लिकेशन, दुसरं म्हणजे तुम्हाला लागणारं V P N. V P N आपल्याला अगदी सोप्या पद्धतीमध्ये प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. प्ले स्टोअरवरून तुम्ही कोणतंही एक व्ही पी एन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. कॅपकटचं प्रो व्हर्जन तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक भेटून जाईल. त्या टेलिग्रामवरती तुम्हाला कॅपकट व विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सर्व तुम्हाला तिथे भेटून जातील. तसेच तुम्हाला डेली मटेरियल पण तिथे भेटून जाईल. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर व्ही पी एन कनेक्ट झाल्याच्या नंतर इथून सरळ बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर जो काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे काही इंटरफेस बघायला भेटून जाईल. तर तुम्हाला न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर जो काही तुमचा फोटोचा ऑप्शन आहे या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा एक फोटो असेल ते तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटोवरती क्लिक करायचे. फोटो ॲड फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर काय ॲड बटन दिसत आहे ह्या ॲड बटनवरती क्लिक करायचे. फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. तर जे काय वरी हे ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करायचे, म्हणजे फोटो असा वरी सेट होऊन जाईल. फोटो अशा पूर्ण प्रकारे सेट करण्यासाठी फोटोवरती क्लिक करायचे आणि साईडला थोडं यायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर एडिटच्या ऑप्शनमध्ये जाऊन क्रॉपवरती क्लिक करून घ्यायचे आणि क्रॉपवरती क्लिक केल्याच्या नंतर नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे आणि जसं तुमच्या फोटो असा मधोमध तुमच्यारित्या योग्यरित्या सेट करून घ्यायचा आहे. फोटो सेट झाल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचे, बॅक येऊन जायचे. आता तुम्हाला फोटोच्या साईडला जी काही ब्लॅक हे दिसत आहे हे तुम्हाला करण्यासाठी रेशोच्या ऑप्शनमध्ये जाऊन नाईन इंटू सिक्स्टीन रेशो select करायचा आहे. पूर्ण फोटो सेट झालेला आहे. फोटोवरती क्लिक करायचे. फोटोची जी काही लेंथ आहे ही अशी वाढून घ्यायची आहे. पुन्हा जो काही मी तुम्हाला बीटचा व्हिडिओ दिलेला आहे ते तुम्हाला ॲड करून घेण्यासाठी ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये जायचे, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचे आणि मी जो काही बीटचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला बीटचा व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. बीटचा व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला इंटरफेस बघायला भेटून जाईल. हे पाहू शकता मित्रांनो, जो काही बीटचा व्हिडिओ होता तो आपण ॲड केलेला आहे. तर मित्रांनो, बीटचा व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला photo bit by bit split करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दोन वेळेस करून दाखवतो.
इथे यायचं आहे. चार सेकंदाच्या जवळ आल्याच्या नंतर एक आपली बीट पडते, हे पाहू शकता. अशा प्रकारे इथं फ्लॅश चमकला की फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटो असा स्प्लिट करायचा आहे. थोडं समोर यायचं आहे. थोडं समोर आल्याच्या नंतर जिथं आपला पाहू शकता दोनच्या नंतर जी तीन नंबरची बीट इथं पडते, हे पाहू शकता. इथं आपली आठ सेकंदाच्या थोडं मागं इथं बीट आहे. तर फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिटवरती क्लिक करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला नऊ बीट स्प्लिट करून घ्यायचे आहेत. ज्या काही आपल्या नऊ बीट आहेत अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायच्या आहेत. फोटो जे एक्स्ट्रा असेल तर अशी समोर येऊन जायचे. जी काय बीट आहे ह्यावरती क्लिक करायचे आणि बीटच्या लेवल आल्याच्या नंतर फोटोचा काय एक्स्ट्रा पार्ट असेल अशा प्रकारे कमी करून घ्यायचा आहे. फोटो बरोबर सेट झाल्याच्या नंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचे. आल्याच्या नंतर आपला जो काय बीट मार्कचा व्हिडिओ जो ॲड केलेला आहे त्यावरती क्लिक करायचे. इकडे साईडला येऊन जायचे. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला जो काही एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन बघायला भेटत आहे ह्या एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचे. ह्या जो व्हिडिओला दिलेला ऑडिओ जो असेल हा तुमच्या व्हिडिओमध्ये सेट होऊन जाईल. अशा प्रकारे ऑडिओ सेट झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचे. जो काही बीटचा व्हिडिओ आहे हे तुम्ही बीट नऊ स्प्लिट केल्याच्या नंतर ह्याला डिलीट करून घ्यायचं आहे. ह्याला डिलीट केल्याच्या नंतर आता तुम्हाला ॲनिमेशन किंवा ट्रान्झॅक्शन जे इफेक्ट लावायचे आहेत ते तुम्हाला मी दाखवतो, आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन चलतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. अशा प्रकारे तुम्हाला नऊ बीट स्प्लिट करून घ्यायचे आहेत. मित्रांनो नऊ बीट स्प्लिट केल्याच्या नंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचे. जो काय आपला पहिला फोटो स्प्लिट केला ट्रान्झॅक्शन लावायचे तर त्यासाठी तुम्हाला जो काय फोटो आपण स्प्लिट केला आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे जो काय ऑप्शन बघायला भेटतं आहे ह्यावरती समोरचा जो काय पहिला फोटो ह्यावरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे ट्रान्झॅक्शन ॲड करण्यासाठी ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हेक्झागॉन झूम नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन दिसत आहे हे ॲड करून घ्यायचं आहे आणि ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला झिरो पॉईंट वन एस ठेवून घ्यायची. अशा प्रकारे ठेवल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जो काय आपला समोरचा समोर ट्रान्झॅक्शन लावण्यासाठी तुम्हाला सेकंड लास्ट जो काय आपली सेकंड लास्ट बीट आपण स्प्लिट केलेली आहे त्यावरती येऊन जायचे सोळा सेकंदाच्या खाली आणि इथे तुम्हाला जो काही ट्रान्झ हे दिसत आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते ट्रान्झॅक्शन ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हर्टिकल ब्लर टू नावाचं जो काय ट्रान्झॅक्शन आहे हे ॲड करून घ्यायचे. ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला झिरो पॉईंट वन एस ठेवून घ्यायची आहे. राईटवरती क्लिक करायचे. राईटवरती क्लिक केल्याच्यानंतर जे काय लास्ट आहे त्यावरती क्लिक करायचे आणि ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हेक्झागॉन झूम नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन दिलेला होता तेच ॲड करून घ्यायचे. ह्याची जी लेंथ आहे तुम्हाला फुल घेऊन घ्यायची आहे. तर सर्व आपले ट्रान्झॅक्शन ॲड झाल्याच्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्यानंतर तर मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला आल्याच्यानंतर जे काय आपला दोन नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर खाली ॲनिमेशनमध्ये जायचं. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन तुम्हाला जे काही वेव अँड स्लाईड नावाचं ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचे. ॲड केल्याच्यानंतर जो काही आपला समोरचा फोटो आहे समोरच्या फोटोवरती समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. असं समोरच्या फोटोवरती क्लिक केलं की समोरच्या फोटोवरती येऊन जाल. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला इथे पॅन्डुलम टू नावाचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं. समोरच्या फोटोवर तुम्हाला तर तुम्हाला बाउन्स वन नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे ह्या फोटोला ॲड करून घ्यायचा आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. समोरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे ट्रेन फोर नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. जो काय आपला समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. हे ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. पॉपिंग कॅन्डी नावाचं ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर ट्रेन टू नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर जे काय लास्ट फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. लास्ट फोटो क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला पॅन्डुलम वन नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सर्व ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं. बॅक आल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं व्हिडिओच्या सुरुवातीला आल्याच्या नंतर तर मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला आल्याच्या नंतर जे काय आपल्याला इफेक्ट ॲड करायचे आहे त्यासाठी तुम्हाला खाली इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे आहे. आता हा जो काय सुरुवातीला इफेक्ट लावलेला आहे ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जे काही इथे ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये नाही तर तुम्हाला इथे रेट्रो नावाचा जो काही ऑप्शन दिसत आहे रेट्रोवरती क्लिक करायचे. रेट्रोवरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला रोलिंग फ्रेम नावाचा जो काही इफेक्ट आहे अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. हे ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे ही तुम्हाला अशी इथपर्यंत सेट करून घ्यायची मित्रांनो, चार सेकंदापर्यंत जी आपण इथे स्प्लिट केले तिथपर्यंत. हे स्प्लिट केल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. तुम्ही फोटोच्या लेवलला आल्याच्या नंतर तुम्हाला हा जो काही इफेक्ट लावलेला आहे हे ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तर मित्रांनो बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हे जे काही इफेक्ट आहे हे तुम्हाला डेव्हलपिंग ग्रेडंट नावाचा जो काही हे जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. हे ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचं. ह्याची जी काही लेंथ आहे तुमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. बीटपर्यंत ॲड केल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर जे काही इफेक्ट ॲड केला आहे ते ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. ग्लोईंग लेसमध्ये आल्याच्या नंतर हा जो काही तुम्हाला टोटेम फ्रेम नावाचा जो काही इफेक्ट इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे तुमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. जे काय खाली इफेक्ट लावलेला आहे ते ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे जे काही इफेक्ट आहे हे ॲड दिसून जाईल. डेव्हलपिंग लाईटिंग नावाचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे ही लाईटिंग तुम्हाला दिसून जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या एक बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो हा जो फोटोला इफेक्ट लावला आहे ते ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला रिप्लेस रिपीट झूम नावाचा जो काय ॲनिमेशन इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. रिपीट झूम नावाचा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला समोरच्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. डबल बॅक यायचे, त्याच फोटोवरती क्लिक करून घ्यायचे. त्या फोटोच्या लेंथच्या बरोबर आल्यानंतर तर आपण हा जो काय खाली इफेक्ट ॲड केलेला आहे हा इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला खाली जो काही इफेक्ट ॲड केलेला आहे ते ॲड करण्यासाठी बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला झिरो शिफ्ट नाव जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. हे ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी पण लेंथ आहे इथपर्यंत सेट करून घ्यायची. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर खाली जो काही इफेक्ट ॲड केलेला आहे तो ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर ग्लोईंग लेन्समध्ये येऊन ग्लोईंग लेन्समध्ये आल्याच्यानंतर खाली येऊन जायचे. मशीनिकल नावाचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. हे ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे अशा प्रकारे सेट करून घ्यायची आहे. जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. खाली जो काही इफेक्ट लावला आहे ते ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर फ्रॅगमेंट क्लोन नावाचा जो काही इफेक्ट आहे ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्यानंतर ह्याची पण लेंथ तुम्हाला अशी इथपर्यंत एक बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे आहे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर साईडला येऊन जायचे. साईडला आल्याच्यानंतर तुम्हाला इथं स्प्लिटचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. स्प्लिटवरती क्लिक करून मिरर थ्री लेअर जे काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काही लेंथ आहे अशा प्रकारे एकदम शेवटपर्यंत घेऊन ठेवून घ्यायची आपल्याला. आणि इथं जे काय ॲडजस्टचं बटन दिसते खाली ॲडजस्टवरती क्लिक करायचे आणि ह्याचं जे काही फिल्टर आहे एकदम झिरो करून घ्यायचे आणि ह्याची काय व्हर्टिकल आहे तुमच्या फोटोनुसार तुम्ही सेट करून ठेवायचे. ह्याच्यावरती सेट केल्याच्या नंतर ऑब्जेक्टवरती जायचे आणि ऑल व्हिडिओवरती सेट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुमचा जो काही इफेक्ट आहे अशा प्रकारे सेट होऊन जाईल. इथून बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे. जे काय ओव्हरलीचं ऑप्शन आहे ओव्हरलीवरती क्लिक करायचे. मी जो काय तुम्हाला ओव्हरली पी एन जी दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दाखवतो ओव्हरली पी एन जी कोणचा आहे. तर मित्रांनो हा जो काय ओव्हरली पी एन जी आहे अशा प्रकारे तुम्ही ॲड करायचा आहे. थोडा स्क्रो क्रॉस करून हा खाली सेट करून घ्यायचे. तुमच्या हिशोबाने करू शकता मित्रांनो. पहिल्यांदा मी ॲड केलेला आहे, हे डिलीट करून घेतो. तर मित्रांनो आपला जो काय स्टेटस होता पूर्ण क्रिएट झालेला आहे अशा प्रकारे. तर वरी जो काय तुम्हाला ॲरोचा ऑप्शन दिसतोय ह्या ॲरोवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.